आई बहिणी बी चक्कर मा पाठ दिलं तर माले हा माले सुधरीत राहील त्यांनी पोरशे का पोऱ्याशे. आता नेमकं उलटा असं शेती बहीण पोरे पोऱ्यान गद्दी कस, मी पोरे आहे पोरनी गद्दी कस, काय सत्यानाश आहे जता तता सत्यानाश शे. काय करी माणूस माल जेवता जेवता घाम फुट राहता. आमना एक दादासले सांगा म्हणे आई पोरे म्हणे ओ भाऊ कोण म्हणेन पोरशे असं. हा जर मी सांगा ना बाकी ना येडाय जाणो काय विचार ना जाणो. हो पण खरंच एखाद्याला मानून भगवंत असं सौंदर्य देऊन देतो. त्या दिदीला बघून मला इतका आनंद झाला. हो आणि असं नाही ती बहीण अशी डान्सर बिशे ना, ती बहिणी जर ठराव मला एक बुका मा मुक्का बी कट टाकेल. हा काय महाराज सोपं नाही ते, पोर जात नाही एवढं वातावरण बनवणं एवढं सोपं नाहीये. आणि ताई तुम्हाला जर एवढा सपोर्ट असेल, तुमच्या मायबापानं तुम्हाला जर अशी परवानगी दिली असेल तर तुमच्या मायबापांना श्रीमंत मनाचं म्हणावं लागेल. हा कारण मायबापांच्या सपोर्टशिवाय पोरी काहीच करू शकत नाही. हा मायबापांचा सपोर्ट असला पाहिजे चांगल्या कामांना. चांगला कामले सपोर्ट करू बहिणी जुवन. हा असं जर काम करत असेल ना पोरगी तर नक्की सपोर्ट करायला पाहिजे. बाकी नाही माया वय व पिंटी तथा ना रूम तुना मोबाईल काय कोकारा ना दखवो पिंटी मोबाईल ना सांगे कोक असतं ती. हा.